चिंतामण नगर येथील रखडलेल्या उड्डाण पुलावरून 10 सप्टेंबर पूर्वी एकेरी वाहतूक सुरू केली नाही तर रेल्वे प्रशासनाचे कामकाज बंद पाडण्याचा आंदोलनकर्त्यांचा इशारा. रेल्वे प्रशासनाविरोधात चाबूकफोड आंदोलन. चिंतामण नगर येथील रेल्वे उड्डाण पुलाचे काम करणाऱ्या ठेकेदाराला एक नाही तर 3 वेळा मुदतवाढ दिली आहे, तरीही हे काम पूर्ण होत नाही. ही मुदतवाढ कोणी दिली? हे मुदतवाढ देण्याचे अधिकार कोणाला आहेत? या मुदतवाढीच्या दरम्यान रेल्वे उड्डाणपुलाचे डाव्या व उजव्या बाजूच्या व्यापाराचे, दुकानदाराचे व जनतेचे अतोनात नुकसान झाले आहे. या नुकसानीला जबाबदार कोण? रेल्वे प्रशासन यांना नुकसान भरपाई देणार आहे का? आता दिलेली 31 सप्टेंबर पर्यंतच्या मुदतीत हा उड्डाणपूल पूर्ण होणार आहे का? रेल्वे प्रशासनाच्या ठेकेदाराला कामाची मुदतवाढ कोण देते? ठेकेदार स्पष्टीकरण का देत नाही? ते काम कधी पूर्ण करणार याचा जाब रेल्वे अधिकाऱ्यांच्या चाबूकफोड आंदोलनाच्या माध्यमातून विचारला. यावेळी रेल्वे प्रशासनाने आंदोलन करताना 10 सप्टेंबरपर्यंत रेल्वे उड्डाण पुलावरून एकेरी वाहतूक सुरू करण्यात येईल व 30 सप्टेंबरपर्यंत पुलाचे काम पूर्ण होईल असे लेखी आश्वासन आंदोलनकर्त्यांना दिले. यावेळी आमदार नितीन शिंदे म्हणाले, चिंतामण नगर येथील रखडलेल्या रेल्वे उड्डाण पुलावरून 10 सप्टेंबरपर्यंत एकेरी वाहतूक सुरू केली नाही तर रेल्वे प्रशासनाचे कामकाज बंद पाडणार. रेल्वे उड्डाण पुलाच्या रखडलेल्या कामामुळे जे व्यापाऱ्यांचे कोट्यावधी रुपयांचे अतोनात नुकसान झाले आहे, त्याविरोधात व्यापाऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्यासाठी व ठेकेदारावर कारवाई होण्यासाठी न्यायालयात याचिका दाखल करणार. समीर शाह म्हणाले, या रखडलेल्या रेल्वे पुलाच्या कामामुळे सांगली 25 वर्ष मागे गेली आहे. यावेळी मनोहर सारडा, रामनिवास बजाज, दिलीप शहा, विनायक पाटील, मुरली मालानी, सुदर्शन माने, सोमेश बापना, सुरेंद्र बोळाज, रवी वादवणे, मनोज साळुंके, पैलवान प्रदीप निकम, योगेश देसाई, सतीश खांबे, सुहास कलगडकी, उदय मुळे, स्नेहजा जगताप, बजरंग पाटील, मंजित पाटील, विक्रम पाटील, चंदू सूर्यवंशी, निलेश निकम, प्रकाश चव्हाण, अवधूत जाधव, शरद पाटील, भूषण गुरव, राहुल बोळाज आदीसह व्यापारी नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आणि ह्या तोंडी शब्द दिलाय, लेखी शब्द दिलाय, हा जर शब्द त्यांनी पूर्ण केला नाही तर आज हे प्रतिकात्मक आंदोलन हातात चाबूक घेऊन केलेलं आहे. लक्षात ठेवा रेल्वेच्या अधिकाऱ्यांनो, या व्यापाऱ्यांच्यावर, दुकानदारांच्यावर आणि जनतेवर त्या ठिकाणी दुकानं बंद करून दुकानं विकायची वेळ तुम्ही आणलेली आहे. कोट्यावधी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. हा चाबूक तुमच्या पाठीवर ओढल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा इशारा या सगळ्या रस्ता व्यापाऱ्यांच्या वतीनं देतोय. याचे गंभीर परिणाम या सर्वांना भोगावे लागतील. या ठिकाणी जो काही निधी कमी पडलेला आहे तो निधी सरकारनं उपलब्ध करून द्यावा. सांगलीच्या आमदारांनी, खासदारांनी आणि सर्व पालकमंत्र्यांनी या विषयामध्ये भाग घेऊन या प्रश्न, हा पूल ताबडतोब त्या ठिकाणी चालू करावा अशी मागणी या ठिकाणी चाबूक फोड आंदोलनाच्या वतीनं करतो. हे जर केला नाही तर जे व्यापाऱ्यांचं कोट्यावधी रुपयाचं नुकसान होणार आहे त्या विरोधामध्ये प्रदीपजी बोत्रा आणि समीरभाई शाह, लक्षात ठेवा भैया, आपल्याला कोर्टात जाऊन यांच्यावर गुन्हे दाखल करून कोर्टातून नुकसान भरपाईची मागणी व्यापाऱ्यांसाठी आपल्याला करायची आहे. पुढचं पाऊल आपलं कोर्टामधलं असेल. आपण या ठिकाणी आलात, सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. भैयानी आपलं मनोगत व्यक्त करावं.